श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज सत्तावीस जून, श्री महाराजांचं प्रवचन शाश्वताचे सुख कसे लाभेल. शाश्वत म्हणजे काय? जे नित्य निरंतर सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म वस्तू आहे, त्याचे सुख आपल्याला कसं मिळेल, भगवत प्राप्ती आपल्याला कसं होईल, त्याचे सुख आपल्याला कसं मिळेल, याच्याकडे सारखं आपलं ध्यास आणि विचार लागला पाहिजे. काय म्हणतात श्री महाराज, आपण पाहूया आणि त्या दिशेने आपली प्रयाण, आपली यात्रा आपण सुरू करूया. कशा प्रकारे आपण यात्रा करणार? चिंतन, मनन, नवविधा भक्तीमधली पहिली पायरी श्रवण. गुरूंनी जे सांगितलेले ते बोध श्रवण करून, त्याच्यावर सारखं चिंतन करून, मनन करून, मथन करून, निधिध्यास करून सतत भगवंताच्या आनंदात, नामस्मरणात, प्रेमात राहावे, एवढीच गुरूंना आपल्याकडून अपेक्षा असते. असे पहा, एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्मे करणारा घ्या, त्याला त्यापासून समाधान मिळते असे नाही, तर तो असमाधानातच असतो. का बरं असमाधानातच असतो तो? कारण तो प्रवचन करणारा करणाऱ्याला काहीतरी अपेक्षा असते की लोकांनी माझं प्रवचन ऐकावं, किंवा तो उदरनिर्वाहासाठी करत असेल, किंवा वैदिक कर्मे करणारे आपल्या उदरभरणासाठी करतात हे, त्यात त्याला समाधान मिळत नाही, कारण अजून हवंय, अजून हवंय, अजून हवंय असं वाटत असतं, म्हणून त्याला असमाधान होतो. त्याच्यात कळू लागल्यापासून आपण सदाचरणाने वागत असून आणि देवधर्म करीत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही. याचे कारण काय? काय कारण आहे? आपल्याला कळू लागल्यापासून आपण करतोय, सदाचरण करतोय, नित्यपूजा करतोय, सगळं करतोय, पण त्या कशा प्रकाराने करतोय? यांत्रिक रूपाने करतोय. तिथे प्रेम नाहीये, देवावरती प्रेम नाहीये, अकारण प्रेम नाहीये. पूजा करताना सुद्धा मोबाईल बाजूला ठेवतो आपण आणि काय करतो, पूजेच्या वेळेस आपण इकडे तिकडे आपलं लक्ष, देवावरती लक्ष नसून आपलं लक्ष कोण बाहेर काय करतोय, घरी कोण आलं, कोण गेलं, कुणाचा फोन आलं, ह्याच्यावरती लक्ष आहे. तर देवाकडे, परमात्माकडे, पोथी वाचनाकडे लक्ष नाही. मग त्याच्यात समाधान कसं लाभणार आहे? श्री महाराज विचारतात. तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते. मला काय हवं या देवपूजापासून? मला भगवत प्राप्ती हवी आहे, मला देवावरती प्रेम करायचंय, भक्ती करायचंय, त्याचे कथा ऐकायचे, श्रवण करायचंय आणि त्या आनंदात राहायचे. हा आपला ध्येय निश्चितच नसेल तर काहीही केलं तरी आपल्याला समाधान होणार नाही. आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने, कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील. आपण कशापायी हे सगळं करतोय? भीतीमुळे की लोकांनी आपल्याला नावं ठेवू नये. काय तुम्ही एवढे पूजापाठ करत नाही का, पोथी वाचत नाही का, तो बघा केवढं करतो, असं लोक आपल्याला नावं ठेवतील. म्हणून आपण काय करतो, लोकांच्या भीतीपायी हे सगळं काम करतो आणि त्याच्यात समाधान जराही नसते. लौकिकासाठी केलेले कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही. पाप पापकर्म करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही, कारण त्याला सुद्धा आपण करतो हे वाईट आहे असे वाटतच असते. एकदा एक गृहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला, देवापाशी काही न्याय नाही, तो अगदी अन्यायी आहे. मी त्याला विचारले, असे झाले तरी काय? श्री महाराज म्हणतात, मी त्याला विचारलं काय झालं? त्यावर तो म्हणाला, मी कधी कोणाचा पैसा खाल्ला नाही, सदाचरणाने वागलो, पण मी फक्त एक मजली घर बांधू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका भिकारड्या कारकुनाने पैसा खाऊन माझ्या घरासमोर दुमजली घर बांधले. मी त्याला विचारले, मग तुम्ही का नाही पैसे खाल्ला? त्यावर तो म्हणाला, मला तसे आवडत नाही, लोक नावे ठेवतील. तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्याने कधीही समाधान मिळू शकणार नाही. प्रपंचात म्हणजे किती हे बघा, आता किती मत्सर आहे, हा किती द्वेष आहे, असूया म्हणतो आपण, किती जळकुटेपणाची भावना. आपल्याकडे जेवानी देवानी जे दिलेलं आहे त्यात समाधान न मानता कारकुनासाठी कारकुनासोबत बरोबरी करतोय तो माणूस. म्हणजे आपण सुद्धा हेच करत असतो. देवानी आपल्या पदरात जे घातलेले आहे, आपल्या प्रारब्धात जे घातलेले आहे देवानी, ते सहर्ष तुमची इच्छा रामा, तुमची इच्छा मानून, सद्गुरूची इच्छा मानून आपण जेव्हा त्या स्वीकार करतो तेव्हा आपल्याला शांती आणि समाधान लाभतो. नाहीतर दुसऱ्यांना बघून नेहमी जळकुटेपणा केलं तर अजून असमाधान आणि लोभ वाढणार, कमी होणार नाही. तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्याने कधीही समाधान मिळू शकणार नाही. प्रपंचात सुख लाभावे म्हणून आपण देवाचे करतो आणि लौकिकासाठी नीतिधर्माने वागतो, मग त्यातून शाश्वताचे सुख कसे लाभेल? साकडं घालतो, नवस करतो, कशासाठी? प्रपंचाच्या सुख सोयी सोयी हव्या आहेत आपल्याला म्हणून देवाला साकडे घालतो. पण देवाला देवासाठी कुणीतरी प्रेम केलेलं आहे का? ते फक्त संतांनी, सत्पुरुषांनी, तुकाराम महाराजांनी केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी केलं, मीराबाईंनी केलं, जनाबाईंनी केलं, विठाबाईंनी केलं, राजाराम महाराजांनी केलं. कुणावरती? अकारण ब्रह्मा परब्रह्म वस्तूवरती, परमात्मावरती अकारण प्रेम केलं. कारण तू मला सगळं दिलेलं आहे म्हणून मला तु तुझ्यावरती प्रेम करावासा वाटतो, भक्ती करावीशी वाटते. पण आपण काय करतो, प्रपंचाच्या सुखासाठी देवाला ओढून आणतो व्यवहारात आणि लौकिकासाठी नीतिधर्माने वागतो, पण शाश्वत सुख कसे लाभेल? अंगावर चांगले दागिने घातले, उत्तम लुगडे नेसले, परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर त्या सर्वांचा काय किंमत? तसेच जर जर देवाचे प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही. कितीही सत्कर्म करा, कितीही दानधर्म करा, पावती फाडा, कितीही अन्नदान करा, कितीही मी पुस्तकं दिले, जपमाळ वाटली, कितीही लोकांना सांगून या, सेल्फी काढून घ्या, तरी त्यात तुम्हाला समाधान मिळणार नाही. कारण ते प्रदर्शनासाठी होत आहे, लौकिकासाठी, स्वतःच्या उद्धारासाठी होत नाहीये, प्रेमासाठी होत नाहीये, देवाच्या प्रेमासाठी होत नाहीये. या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीतिधर्माचे आचरण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकू शकणार नाही. खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे. विद्वान लोक तर उगीचच अवघड करून सांगतात. चांगले काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ साधेल. गुरूंनी आपल्याला समजावून सांगितलं, हे वाईट मार्ग सोडून दे बाबा, अनितीने वागायचं सोडून दे, देवाचं नामस्मरण कर, पोथ्या वाच. तर गुरूंनी जे सांगितलेले ते वेदवाक्य, ते गुरु आज्ञा प्रमाण म्हणून आपण ते आपले अनुसंधान टिकवलं पाहिजे. परमार्थ परमार्थ तीन पैकी कोणत्याही एका गोष्टीने साधू शकेल. एक, देहाने साधू संगती, दुसरी संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढे आचरण, आणि तिसरी भगवंताचे नामस्मरण. सारखं येता जाता उठता बसता भगवंताचे नामस्मरण करावे आणि संतांची संगती साधूची देहाने. आता आपल्या गावात सद्गुरू आले आहेत तर तिथे जावं, जे काम असेल, जे सेवा असेल ते करावं, प्रवचन ऐकावं, ते चिंतन करावं, श्रवण करावं, मनन करावं आणि एक बुक आणि पेन घेऊन जावं सारखं. ज्या वेळेला गुरु आपल्याला काय बोध करतायत ते लिहून काढावं. म्हणजे पुढच्या वेळेस जर गुरु आपल्याला दे देहाने त्याचे संबंध आले नाही, म्हणजे आपण कुठे दूर गेलो आहोत किंवा ते दूर आपल्यापाशी दूर गेले आहेत, आपण जाऊ शकत नाही, त्यावेळेला त्यांनी सांगितलेले बोध आपण लिहिलेल्या पुस्तकात परत काढावं, वाचावं, चिंतन आणि मनन करावं. कारण आपण नेहमी स्टुडंट असावं. सगळं आम्हाला कळलंय म्हणून आम्ही फार विद्वान किंवा शहाणे, ह्याच्या ह्या अज्ञानाचा किंवा अहंकाराचा अजून एक प्रतीक आहे. आता आपल्या मुलाला लौकिकात पाहिलं तर आपल्या मुलाने अकॅडमिक्समध्ये ए प्लस घेतलं पाहिजे, हां, खूप हुशार झालं पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, लाख रुपये कमवलं पाहिजे. आपण त्याला नेहमी म्हणतो, नाही रे अभ्यास कर, अभ्यास कर, एवढं सगळं आपण त्याला बोध करतो. पण आपल्याला जेव्हा सद्गुरूकडे जाऊन बोध घेऊन त्याचं चिंतन करायचं असतं, आपण फक्त ते लौकिकासाठी टाइमपाससाठी जाऊन ते सत्संगात सोडून देतो. तसं होता कामा नये.
दुसरी, संतांच्या वाङ्मयाची संग संगत. आता वाङ्मय कसं असणार? एकतर डिजिटल मा डिजिटल मीडिया आपल्याला किती उपयुक्त आहे ते सुद्धा आपल्याला देवानेच अनुकूल करून दिलेलं आहे. काय आता सत्संग आपण ऑनलाईन जाऊ शकतो, आपण प्रवचन ऐकू शकतो, रेकॉर्डेड प्रवचन ऐकू शकतो. किती त्याची मेहरबानी आहे देवाची बघा आपल्यावरती. आपण वयाने मनाने बाहेर जाऊ शकत नाही, घरी बसून ऐकू शकतो. मग वाङ्मयाची संगत एकतर सद्ग्रंथामार्फत, पोथीमार्फत, स्तोत्रामार्फत, भाष्याकारमार्फत, किती मार्फत, प्रवचनामार्फत, वाङ्मयामार्फत आपल्याला त्यांची संगत होऊ शकते. आणि त्यापुढे त्याप्रमाणे आचरणात आलं पाहिजे, कृतीत. आज जे काय सांगितलं माझ्या सद्गुरूंनी ते त्वरित कृतीत आणण्याचा आण आणायला पाहिजे, प्रयत्नसुद्धा नाही, आणलंच पाहिजे. आणि तिसरी, भगवंताचे नामस्मरण. नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल. जसं जसं नाम वाढत जाईल, त्याच्यात प्रेम येत जाईल, आपल्याला आपल्याला कळेल की परमात्मा आपल्या अवतीभोवती आहे, सर्वामध्ये आहे, सर्वाभूती आहे आणि ते भगवत प्रेम अजून वाढत जाईल. संतांनी सांगितलेले ते संशय न घेता विश्वासाने करणे ही पहिली पायरी होय. त्यांनी जे सांगितले संशय न घेता, ज्याप्रमाणे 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 द्रौपदीने डोळेपर पट्टी बांधले, अखेर जीवनपर्यंत तिने कधी पट्टी काढली नाही, त्याप्रमाणे सद्गुरू आज्ञेप्रमाणे कधीही आपण ते डोळे झाकूनच ठेवावे. त्यांनी जे सांगितलं संशयरहित परमार्थ करणे पहिली पायरी, आणि ते पुढे निश्चयाने, श्रद्धेने आणि प्रेमाने चालू ठेवणे ही शेवटची पायरी. कधी आपण त्याचं विसर्जन करू नये. शेवट पायरी म्हणजे शेवट श्वास श्वासोश्वास असेपर्यंत, लास्टपर्यंत ते टिकवलं पाहिजे आणि प्रेमाने चालू ठेवलं पाहिजे. हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे. आजचे बोधवचन, जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाम व्यवहार, आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव परमार्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.